अशील साड्यांसाठी तरुण तरुणींना जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफेची भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी तोडफोड केल्याचा प्रकार चाळीसगाव शहरात उघडकीस आला आहे भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी पोलिसांना सोबत घेत केलेल्या छापेमारीत प्रकार समोर आल्यानंतर आमदार मंगेश चव्हाण यांनी थेट कॅफेची सहकाऱ्यांसोबत तोडफोड केली कॅफे चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी केली जात आहे त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे भाजप आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह पोलिसांनी केलेल्या कारवाईने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे गेल्या काही महिन्यांपासून चाळीसगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या एका अनाधिकृत तरुण तरुणींना अनैतिक कृत्य करण्यासाठी कॅफे मालकाडून जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची माहिती पोलिसांसह आमदार मंगेश चव्हाण यांना मिळाली होती या माहितीच्या आधारे पोलिसांच्या पथकासह आमदार मंगेश चव्हाण यांनी या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता अंधारात काही तरुण तरुणी आढळून आल्याचं दिसून आले या घटनेनंतर संतप्त झालेल्या आमदार मंगेश चव्हाण यांनी या, या कॅफेची स्वतःच तोडफोड केल्याने खळबळ उडाली आहे चाळीसगाव शहराचे मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या या वर्षी देखील देखील आपण कॅफे चालकाला समज दिली होती त्यानंतर काही काळासाठी ठिकाणी सुरू असलेला हा प्रकार झाला होता मात्र गेल्या काही दिवसांपासून या कॅफे मध्ये पुन्हा अनैतिक प्रकार सुरू झाल्याचे माहिती समोर आल्याने नपा प्रशासन पोलीस प्रशासन आणि आपण या ठिकाणी आलो असता या ठिकाणी गैरकृत्य करताना तरुण तरुणी आढळून आले आहेत असं मंगेश चव्हाण यांनी म्हटलं आहे अशा प्रकारची गैरकृत्य कोणी कोणी करत असेल असेल आणि त्याला जागा उपलब्ध करून देणार तर ते कदापिही खपून घेतलं जाणार नाही वेळ पडली तर अशा इमारतीवर देखील फिरवला जाईल असा इशारा भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी दिला आहे कॅफे चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी केली जात आहे त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे अशी माहिती देखील मंगेश चव्हाण यांनी दिली युएस कॅफे नावाचा कॅफेच्या नावाखाली एक गैरपुत्य चालू करण्याच एक षडयंत्र रचून आणि तिथं तरुण मुला मुलींना सिक्रेट असा एक मॉडेल गेल्या काही आहे त्याच तक्रार पोलीस प्रशासनाला आली होती स्वतः आपल्या शहराचे पोलीस निरीक्षक पाटील साहेब स्वतः आल्यानंतर इथं आल्यानंतर एक चित्र असं लक्षात आलं फे लावून तिथं त्यांना प्रायव्हसी रूम करून प्रायव्हसी जागा करून दिली होती आणि कॅफे मध्ये पूर्ण अंधार करून त्यांना बसू द्यायचं आता इथं पाहिलं किंवा दुसरं काहीच नाही इथं चहा नाही इथं कॉफी नाही इथं नाश्त्याची काही व्यवस्था नाही फक्त जागा त्यांना देणे असा प्रकारचा चालला होता सहा मुलं आणि सहा मुली इथे सापडल्यात खर तर मुलगी ही कोणाच्या घरची असे ना तिची इज्जत सांभाळणं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवले आपल्याला शिकवण आहे त्याच्यामुळे त्यांची नावं पुढे न करता त्यांचं पुढे शैक्षणिक किंवा दुसरं काही नुकसान व्हायला नको त्याची खबरदारी म्हणून ते नावं आम्ही तर पाहणारच आहोत पण त्या मुलांना प्रिव्हेन्शन म्हणून पोलीस प्रशासन कारवाई घेईल आणि स्वतः आज हे कॅफे आम्ही नगरपालिका पोलीस प्रशासन आणि मी स्वतः सहकार्यांनी हे उद्ध्वस्त केले चाळीसगाव शहरामध्ये परिसरामध्ये असे काही चुकीचे गैर्याचे व्यवहार जेव्हा काही लक्षात येत असेल तर ते केव्हाही जाऊन अशाच पद्धतीने तोडफोड होईल गरज पडली तर बुलडोजर सुद्धा त्या बिल्डिंगला तात्काळ लावलं जाईल कारण की शेवटी शहराचा लोकपती म्हणून राजकारणाच्या पलीकडे माझ्याकडे काही जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या मीही पार पाडेल पोलीस प्रशासन नगरपालिका प्रशासन देखील त्याला सहकार्य करणार आहे या निमित्तानं पालकांना माझी एकच विनंती असेल आपला आणि मुलगा आणि मुलगी काय करतोय याची जरा आपण व्यवस्थित माहिती ठेवली पाहिजे सदुसष्ट ते सहासष्ट मुली पळून जाण्याचं प्रकरण आता जवळजवळ आम्ही पाहिलं रोज अनेक घटना घडत आहे प्रत्येकच मुलगा आणि मुलगी अशी असते असं नाही पण एक खाताधारी म्हणून मुलांना विश्वासात घेऊन त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे आजचं हे प्रकरण म्हणजे हे चाळीसगाव शहराला लागलेली ती आहे असा कुठलाच प्रकार मी काय आम्ही कोणी करणार एवढं सांगू दादा नगरपालिकेच्या आकेच्या अंतरावर हे कॅफे चालतं अनाधिकृतपणे हे कॅफे या ठिकाणी सुरू होतं पोलिसांना यावेळेस तिसऱ्यांदा कारवाई करावी लागली मात्र एकही नगरपालिकेने त्या ठिकाणी कारवाई केली नाही मागे एकदा ह्याच कॅफेवर मी स्वतः पाटील असताना आलो होत त्यावेळेस ते बंद झालं होतं मधल्या काळात पुन्हा अजून या असे असतील तर ते तात्काळ नगरपालिका प्रशासनाला सांगेल आणि यामध्ये जर कोणाची इन्व्हॉल्वमेंट असेल त्या अधिकाऱ्याचं निलंबन देखील केलं जाईल नगरपालिका प्रशासन विभागात अतिक्रमण विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना या संदर्भात कारणे दाखवा नोटीस देऊन आणि त्यांची जर चूक असेल तर त्यांचं देखील निलंबन मी त्यांना किंवा कलेक्टरांकडे प्रस्तावित केलेलं आहे यामध्ये नगरपालिकेचा रोल किती होता हा देखील तपासावा लागेल बघा या प्रकरणामध्ये हे हा प्रकार करणारी एक प्रवृत्ती वेगळीच आहे तो जागा मालकालाही कदाचित माहिती नसेल पोलिसांनाही तो प्रकार माहिती नसेल नगरपालिकेला पण ह्या प्रकारे ही वाप जागेचा वापर असा होतो आहे हे कदाचित माहिती नसावं या संदर्भात त्यांना मी तात्काळ सूचना सांगणार आहे आणि अशा प्रकारचे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अशा संदर्भातले व्यवसाय चालत असतील तिथं तात्काळ कारवाई आणि याच्या पुढे स्वतः मी एखाद्या दिवशी जेसीबी घेऊन ते उखडणार आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा